विषयी म्हणजे सिंधुताई सपकाळ विषयी भाषण घेऊन येत आहे इयत्ता चौथीची रिया अशोक परदेशी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रिया अशोक परदेशी आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलठण. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत बसून ऐकावे. मी आज तुम्हाला महिला समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांच्याविषयी माहिती सांगत आहे. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी वर्धा जिल्ह्यातील पिंपरी मेघे या गावी झाला. त्या- त्यांची कौटुंबिक परिस्थिती खूप हलाखीची होती. त्यांनी इयत्ता चौथीमधून शिक्षण सोडून दिले. त्यांच्या बाराव्या वर्षी त्यांचा श्रीहरी सपकाळ यांच्याशी त्यांचे लग्न झाले. त्या- त्यांच्या त्यांच्या वीसव्या वर्षी त्यांच्या नवऱ्याने त्यांना सोडून दिले. त्यांच्या नवऱ्याने त्यांना सोडून दिले. सिंधुताई सपकाळ ह्या रेल्वे स्टेशनवर भीक मागायच्या भीक मागायच्या. त्यांनी अनाथ मुलांना सांभाळले. त्यांनी अ, लहान मुला मुलींना सांभाळण्यासाठी बाल निकेतन, अभिमान बाल भवन, गोपिका गाय रक्षण केंद्र, ममता बाल सदन केंद्र हे संस्थेची स्थापना केली. त्यांना आज अनेक विविध प्रकारचे पुरस्कार मिळाले. त्यामधील पुरस्कार पद्मश्री पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजसेवा पुरस्कार हे पुरस्कार त्यांना मिळाले. त्यांनी त्यांनी फार मोठ्या प्रमाणात मुलींना शिक्षण दिले मुलींना शिक्षण दिले आणि त्यांच्या जीवनपटावर आधारित मी सिंधुताई सपकाळ हा चित्रपट आला होता आणि त्यांचा अ, चार चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी त्यांचा हृदयविकाराने त्यांचे निधन झाले. अशा या महिला समाजसेविका यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.
छान, खूपच छान.